दही लावण्यासाठी आता मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेते. म्हशीचं दूध का की त्याने आपलं श्रीखंड मस्त मलाईदार होईल. दही लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे विरजण. विरजण हे आंबट नसावं, गोडसरच असावं, जेणेकरून आपलं श्रीखंड आंबट होणार नाही. इथे मी विरजण भांड्याच्या तळाला काळजीपूर्वक लावून घेते, जेणेकरून आपलं दही छान लागावं. हे दूध आपण आता दही लावण्याच्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात. इथे हे दूध कोमट आहे, तुम्ही रूम टेम्परेचरच्या दुधानेही दही लावू शकता. मी मुद्दाम हे दूध वरून ओतते, जेणेकरून आपल्या विरजणमध्ये हे दूध छान मिक्स व्हावं आणि एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून मी ते चमच्यानं ढवळूनही घेते. आता हे विरजण लावलेलं दूध रात्रभर एका उबदार ठिकाणी ठेवा. मी ओव्हनमध्ये ठेवणार आहे. काल रात्री लावलेलं दही आज सकाळी बघा कसं मस्त घट्ट लागलंय. हे बघा, मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते. आपलं दही खूपच मस्त लागलंय.